आज आपल्याला अभ्यासासाठी काही नोट्स मिळाल्या आहेत आणि विषय आहे महाराष्ट्राच्या दोन जीवनरेखा.
भीमा आणि कृष्णा नद्या.
अगदी बरोबर. या फक्त भूगोलाच्या पुस्तकातल्या रेषा नाहीयेत, तर यांनी महाराष्ट्राच्या पठारावर संस्कृती, शेती आणि शहरं घडवली आहेत. चला, या नोट्समध्ये नेमकं काय दडले ते शोधून काढूया.
तुम्ही जीवनरेखा हा शब्द वापरलात ना, तो अगदी योग्य आहे. कारण ह्या नोट्स आपल्याला केवळ नद्यांची लांबी आणि रुंदी सांगत नाहीत, तर त्या मानवी जीवनाशी किती घट्ट विणलेले आहेत हे दाखवतात.
नाही.
म्हणजे एका नदीचा प्रवास म्हणजे फक्त पाण्याचं वाहन नाही, तर ते एका संपूर्ण प्रदेशाचं अर्थकारण आणि समाजकारण वाहून नेणं आहे.
चला तर मग या प्रवासाला भीमा नदीपासून सुरुवात करूया. नोट्समधला पहिलाच मुद्दा तिच्या उगमाबद्दल आहे. पुणे जिल्ह्यातलं भीमाशंकर.
हो.
तिथून सुरू होणारी ही नदी कृष्णा नदीची सर्वात मोठी उपनदी आहे. पण नुसते आकडे पाहिले तर ते थोडे कोरडे वाटतात. जसं की महाराष्ट्रात तिची लांबी 451 किलोमीटर.
आणि पाणलोट क्षेत्र तर 46,000 चौरस किलोमीटरपेक्षा जास्त आहे.
हो.
हे आकडे प्रचंड आहेत. मग या आकड्यांना आपण सोपं करून पाहू का?
सांगा ना.
46,000 चौरस किलोमीटर म्हणजे साधारणपणे डेन्मार्क या देशाएवढा मोठा प्रदेश.
अरे वा!
म्हणजे एका नदीच्या खोऱ्यात एक अख्खा देश समावू शकतो. ही नदी फक्त वाहत नाही, तर ती पुणे, सोलापूर, अहमदनगर सारख्या जिल्ह्यांमधल्या लाखो लोकांसाठी पाण्याची, शेतीची आणि रोजगाराची सोय करते.
आणि या नोट्समध्ये एक भौगोलिक रचना सांगितली आहे जी मला खूप आकर्षक वाटली.
कोणती?
भीमा नदी दोन मोठ्या डोंगररांगांच्या मधून वाहते. उत्तरेला हरिश्चंद्रगड बाळाघाट शंभू महादेव.
आणि दक्षिणेला? हो.
तर या रचनेचा नदीच्या प्रवाहावर आणि तिथल्या जीवनावर काय परिणाम होतो? म्हणजे हे दोन डोंगर जणू काही तिला एका विशिष्ट मार्गाने जायला भाग पाडतात का?
अगदी तसंच आहे. याला आपण एक प्रकारे नैसर्गिक कालवा म्हणू शकतो.
अच्छा.
या दोन डोंगर रांगांमुळे पावसाचं पाणी थेट भीमेच्या खोऱ्यात जमा होतं. त्यामुळे एक लांब सुपीक पट्टा तयार झाला आहे.
आणि म्हणूनच ऊसासारखी पिकं?
अगदी. तो ऊसासाठी उत्तम आहे. म्हणूनच सोलापूर आणि आसपासचा भाग साखरपट्टा म्हणून ओळखला जातो. म्हणजे तिथल्या डोंगर रांगा तिथलं पीक ठरवतात.
वा.
आणि शेवटी ही नदी कर्नाटकात रायचूरजवळ कुरगुड्डी इथे कृष्णेला जाऊन मिळते. म्हणजे आपला मोठा प्रवास पूर्ण करून मोठ्या नदीत विलीन होते.
वाव! म्हणजे डोंगर ठरवतात की शेतात काय पिकणार. आता या मुख्य प्रवाहात येऊन मिळणाऱ्या लहान मोठ्या नद्यांबद्दल बोलूया.
उपनद्या.
हो, उपनद्या. नोट्समध्ये डाव्या आणि उजव्या किनाऱ्यावरून मिळणाऱ्या उपनद्या अशी विभागणी केली आहे.
डाव्या किनाऱ्यावरून घोड, सीना आणि वेळ.
आणि उजव्या किनाऱ्यावरून भामा, इंद्रायणी, मुळामुठा, नीरा आणि माणगंगा.
ही डावी उजवी विभागणी फक्त भूगोलाच्या अभ्यासापुरती आहे की याचं काही वेगळं महत्त्व आहे?
याचं खूप महत्त्व आहे. काय ना, नदी ज्या दिशेने वाहते त्या दिशेला तोंड करून उभे राहिल्यावर आपल्या डाव्या हाताला डावा किनारा आणि उजव्या हाताला उजवा किनारा.
बरोबर.
सह्याद्रीतून उगम पावणाऱ्या बहुतेक मोठ्या उपनद्या या उजव्या किनाऱ्यावरून म्हणजे दक्षिणेकडून येऊन मिळतात, कारण त्या बाजूला सह्याद्रीचा उतार तीव्र आहे. या विभागणीमुळे आपल्याला कळतं की नदी प्रणालीला पाणी कुठून जास्त मिळतं.
आणि कुठला भाग अधिक सुपीक असू शकतो.
अगदी. या उपनद्यांमध्ये इंद्रायणीचं नाव लगेच लक्ष वेधून घेतं, कारण देहू आणि आळंदी ही तीर्थक्षेत्र तिच्या काठी आहेत. आश्चर्य वाटतं की 93 किलोमीटर लांबीची एक तुलनेने लहान नदी इतकी सांस्कृतिकदृष्ट्या महत्वाची कशी काय असू शकते?
खरं तर ती केवळ एक भौगोलिक घटक नाहीये, ती वारकरी संप्रदायाची आध्यात्मिक धमनी आहे.
आध्यात्मिक धमनी, वाह!
वारीची संपूर्ण संकल्पना, लाखो लोकांची श्रद्धा या नदीच्या मार्गाशी शारीरिक आणि भावनिकरित्या जोडलेली आहे.
खरंय. त्यामुळे जेव्हा आपण इंद्रायणी नदीवरील मुळशी किंवा शिरवटा धरणांबद्दल बोलतो, तेव्हा आपण फक्त जलव्यवस्थापनाबद्दल बोलत नाही, तर आपण लाखो लोकांच्या सांस्कृतिक जीवनरेषेचं व्यवस्थापन करत असतो. हा यातला खरा मुद्दा आहे.
आणि मग आहे मुळा मुठा, जिला आपण पुण्याची ओळख म्हणतो. नोट्समध्ये याला संयुक्त नदी प्रवाह म्हटलं आहे.
हो.
म्हणजे दोन नद्या एकत्र येऊन एक नवीन ओळख निर्माण करतात.
हे संगमाचे एक उत्तम उदाहरण आहे. मुळा नदी पवना नदीला सोबत घेऊन येते आणि मुठा नदी, ज्यावर खडकवासल्यासारखं धरण आहे.
हो, खडकवासला.
ती पुणे शहरात मुळेला मिळते. या दोन नद्यांचा संगम शहराच्या मध्यवर्ती भागात होतो आणि तिथून पुढे हा एकत्रित प्रवाह मुळा मुठा म्हणून ओळखला जातो.
आणि हाच प्रवाह पुढे भीमेला मिळतो.
हो, दौंडजवळ रांजणगाव सांडस येथे. म्हणजे एका शहराची ओळख असलेली नदी एका मोठ्या नदीचा भाग बनते.
आणि घोड नदीबद्दल काय? नोट्समध्ये तिच्यावर डिंभे, येडगाव, माणिकडोह अशी अनेक धरणं असल्याचा उल्लेख आहे.
घोड नदीचं खोरं हे जलव्यवस्थापनाचं एक उत्तम उदाहरण आहे. ही नदी स्वतः जरी 145 किलोमीटर लांब असली तरी तिच्या मीना आणि कुकडी यांसारख्या उपनद्यांवर धरणं बांधून संपूर्ण प्रदेश सिंचनाखाली आणला गेला आहे. हे धरणांचं जाळं या भागाचा कृषी विकासाचा कणा आहे.
या नोट्समधले सारांश तक्ते खूप छान आहेत. सगळी माहिती एकत्र आणतात. जसं की उगमस्थानं, भीमा, भीमाशंकर, सीना, हरिश्चंद्रगड, इंद्रायणी, लोणावळा.
पण मला संगम स्थळांचा तक्ता जास्त महत्वाचा वाटतो.
हो, मलाही. भीमा इंद्रायणीचा तुळापूर येथील संगम, जिथे छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे, किंवा भीमा नीराचा नीरा नरसिंगपूर येथील संगम.
ही केवळ भौगोलिक ठिकाणं नाहीत, तर त्यांना ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व आहे.
बरोबर.
नदीकाठच्या शहरांची यादी पाहिली तरी हेच दिसतं. पंढरपूर भीमेच्या काठी,
पुणे मुळामुठेच्या काठी आणि अहमदनगर सीनेच्या काठी.
या शहरांचा विकासच या नद्यांमुळे झाला आहे, नाही का?
नक्कीच. ही शहरं आणि ही संगमस्थळं म्हणजे भूगोल आणि संस्कृती कशी हातात हात घालून चालतात याचं प्रतीक आहेत.
या सगळ्यामध्ये एका मोठ्या प्रकल्पाचा स्वतंत्र उल्लेख आहे, उजनी प्रकल्प. याला भीमा प्रकल्प असेही म्हणतात.
हो.
याची आकडेवारी तर थक्क करणारी आहे. उंची 56.4 मीटर, लांबी तब्बल 2.5 किलोमीटर.
आणि पाणी साठवण क्षमता 117 TMC.
आता हा TMC आकडा सर्वसामान्यांना कसा समजेल? 117 TMC पाणी म्हणजे नेमकं किती?
सोप्या भाषेत सांगायचं तर 117 TMC पाणी म्हणजे प्रचंड पाणीसाठा.
प्रचंड म्हणजे?
एवढ्या पाण्यात पुणे किंवा सोलापूर सारखं मोठं शहर अनेक वर्ष आरामात जगू शकतं. हा जलाशय, ज्याला यशवंत सागर म्हणतात, तो सोलापूर जिल्ह्यासाठी वरदान आहे.
अच्छा.
या एका धरणामुळे दुष्काळी भागाचं चित्र पालटलं. शेती, पिण्याचं पाणी आणि उद्योग या सगळ्याला आधार मिळाला. आणि गंमत म्हणजे या जलाशयाच्या परिसरात रोहित म्हणजे फ्लेमिंगो पक्षी मोठ्या संख्येने येतात.
अरे वा!
त्यामुळे तिथे मयुरेश्वर अभयारण्य विकसित झालं आहे. म्हणजे एक मानवनिर्मित प्रकल्प एका नैसर्गिक परिसंस्थेचा केंद्रबिंदू बनलाय.
तर भीमा नदी शंभू महादेव डोंगर रांगेच्या उत्तरेकडून वाहते. आता या डोंगर रांगेच्या दुसऱ्या बाजूला म्हणजे दक्षिणेकडे काय घडतं?
तिथे कृष्णा नदीची गोष्ट सुरू होते.
हो, नोट्सनुसार गोदावरीनंतर ही दक्षिण भारतातली दुसरी सर्वात लांब नदी आहे.
हो, तिचा उगम महाबळेश्वरला होतो. आणि गंमत म्हणजे तिची एकूण लांबी जरी 1400 किलोमीटर असली तरी महाराष्ट्रातून ती फक्त 282 किलोमीटर वाहते.
फक्त 282?
हो, पण तिचा प्रभाव त्यापेक्षा खूप मोठा आहे. तिचं महाराष्ट्रातील पाणलोट क्षेत्र जवळपास 29,000 चौरस किलोमीटर आहे. सातारा, सांगली आणि कोल्हापूर या पश्चिम महाराष्ट्रातील समृद्ध जिल्ह्यांना तिचंच पाणी मिळतं.
आणि कराड इथे कोयना नदीसोबत तिचा जो संगम होतो त्याला प्रीती संगम असं का म्हणतात? यात काही विशेष आहे का?
प्रीती संगम हे नावच खूप काव्यात्मक आहे. कृष्णा आणि कोयना या दोन नद्यांचा संगम अतिशय शांत आणि सुंदर पद्धतीने होतो. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची समाधी इथेच आहे.
अच्छा, म्हणून याला इतकं महत्त्व आहे.
हो, त्यामुळे या संगमाला केवळ भौगोलिकच नाही तर एक भावनिक आणि राजकीय महत्त्वही प्राप्त झालंय. इथून पुढे कृष्णा नदी अधिक मोठी आणि प्रवाहपूर्ण होते.
पुढे कोल्हापूर जिल्ह्याची जीवनवाहिनी मानली जाणारी पंचगंगा नदी कृष्णेला मिळते.
पण नोट्समध्ये म्हटलंय की ही एक नदी नसून पाच नद्यांचा संयुक्त प्रवाह आहे.
हो, कासारी, कुंभी, सरस्वती, तुळशी आणि भोगावती.
थांबा, म्हणजे या पाच वेगवेगळ्या नद्या एकाच ठिकाणी एकत्र येतात, हे भौगोलिकदृष्ट्या कसं शक्य होतं?
हा निसर्गाचा एक चमत्कारच आहे. या पाच नद्या वेगवेगळ्या दिशांनी वाहत येतात आणि कोल्हापूरजवळ एकमेकींना मिळतात. सरस्वती नदी गुप्त मानली जाते, पण बाकीच्या चार नद्यांचा प्रवाह स्पष्ट दिसतो.
आणि या एकत्रित प्रवाहामुळेच
पंचगंगेचं खोरं प्रचंड सुपीक बनलं आहे आणि म्हणूनच कोल्हापूर परिसर शेतीत इतका पुढे आहे. ही जणू नद्यांची समिती आहे जी मिळून एका प्रदेशाला घडवते.
नद्यांची समिती, छान आहे हे. आता कृष्णेच्या उजव्या किनाऱ्यावरील उपनद्या वेण्णा, कोयना, वारणा या सगळ्यांची उगमस्थानं महाबळेश्वर किंवा सह्याद्रीच्या आसपासचीच आहेत.
हो, यात कोयना नदी आणि तिच्यावरील शिवाजी सागर जलाशय विशेष महत्वाचा वाटतो.
नक्कीच. कोयना नदीवरचं धरण हे महाराष्ट्राच्या औद्योगिक प्रगतीचं इंजिन आहे.
इंजिन.
हो, त्याच्या जलाशयाला शिवाजी सागर म्हणतात आणि या धरणाला महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हटलं जातं. याचं कारण म्हणजे इथे होणारी प्रचंड जलविद्युत निर्मिती. महाराष्ट्रातल्या घराघरात आणि कारखान्यांमध्ये जो प्रकाश आणि ऊर्जा पोहोचतो, त्यात कोयनेचा खूप मोठा वाटा आहे.
नोट्समध्ये धरणांच्या तक्त्यात कोयना धरणाचा उल्लेख महाराष्ट्रातील सर्वात उंच धरण म्हणून केला आहे, 103 मीटर.
हो, आणि त्याची क्षमता 105 TMC आहे. हे जवळजवळ उजनी धरणा एवढंच आहे.
हो, पाणी साठवण क्षमतेच्या बाबतीत दोन्ही धरणं तोलामोलाची आहेत, पण त्यांची उद्दिष्ट वेगळी आहेत. उजनीचा मुख्य उद्देश सिंचन आणि पाणी पुरवठा आहे, तर कोयन्याचा
मुख्य उद्देश जलविद्युत निर्मिती.
अगदी बरोबर. दोन्ही धरणं आपापल्या जागी महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्वाची आहेत.
या नोट्समधला शेवटचा आणि सगळ्यात जास्त तांत्रिक वाटणारा मुद्दा आहे कोयना लेक टॅपिंग. हे नाव ऐकायला एखाद्या सायफाय सिनेमासारखं वाटतं.
हो, वाटतं खरं.
लेक टॅपिंग म्हणजे नेमकं काय करतात? धरणाच्या तळाला नवीन छिद्र पाडतात की काय?
तुमची कल्पना अगदी जवळची आहे. याला सोप्या भाषेत समजून घेऊ.
सांगा.
समजा एका पाण्याच्या टाकीला अर्ध्या उंचीवर एक तोटी आहे. जोपर्यंत पाण्याची पातळी त्या तोटीच्या वर आहे तोपर्यंत पाणी मिळेल, पण पातळी खाली गेली बरोबर.
की पाणी येणं बंद होईल.
लेक टॅपिंग म्हणजे त्या टाकीच्या तळाशी अत्यंत काळजीपूर्वक आणि नियंत्रित पद्धतीने एक नवीन खालच्या पातळीवरची तोटी बसवणं.
अच्छा.
कोयना धरणात जेव्हा पाण्याची पातळी खूप कमी होते तेव्हाही वीज निर्मितीसाठी पाणी मिळावं यासाठी हे तंत्रज्ञान वापरलं गेलं आणि 1999 साली भारतात पहिल्यांदा हे यशस्वीपणे कोयना धरणातच केलं गेलं.
खरंच?
हो, हे अभियांत्रिकीमधलं एक मोठं यश आहे.
अप्रतिम. म्हणजे आपण या नोट्सच्या माध्यमातनं फक्त नद्यांचा प्रवास पाहिला नाही, तर त्यांच्या उगमापासून ते संगमापर्यंत, त्यांच्या काठावरच्या संस्कृतीपासून ते त्यांच्यावरच्या आधुनिक अभियांत्रिकीच्या चमत्कारांपर्यंत सगळं काही पाहिलं.
आणि यातली सर्वात आकर्षक गोष्ट ही आहे की या सगळ्या माहितीला एकत्र जोडल्यावर एक मोठं चित्र तयार होतं.
कसलं चित्र?
हे चित्र आहे निसर्ग आणि माणूस यांच्या सहजीवनाचं. डोंगर रांगा नद्यांना दिशा देतात, नद्या माणसांना वस्ती करायला जागा देतात आणि मग माणूस त्याच नद्यांवर धरणं बांधून स्वतःच्या प्रगतीची दिशा ठरवतो.
खरंय, भूगोल हा काही शाळेच्या पुस्तकातला निर्जीव विषय नाही, तर तो आपल्या रोजच्या जगण्यावर परिणाम करणारा एक जिवंत घटक आहे, हेच यातून पुन्हा एकदा सिद्ध होतं.
आणि हे सगळं पाहिल्यावर ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा प्रश्न निर्माण होतो.
कोणता?
50 वर्षांपूर्वी बांधलेली ही धरणांची आणि कालव्यांची गुंतागुंतीची व्यवस्था आजच्या बदलत्या हवामानाला कशी सामोरी जाईल? भविष्यात शेती, वाढती शहरं आणि विजेची गरज